पूर्ण कालावधीमध्ये ह्या दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये तीन महत्वाच्या गोष्टी पुढे येत आहेत म्हणजे महत्वाचं आहे ते हे जसं आपलं अभियान आहे तसं एकशे पन्नास दिवसाचं अभियान सुद्धा आपल्याला दोन ऑक्टोबर पर्यंत करायचं आहे त्याच्यानंतर तिसरं अभियान असे तीन अभियान एकत्रित आहे सेवा पंधरा सेवा सेवा पंधरा असे तीन अभियान आहेत ह्याच्यामधला हा जो अभियान आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला साजरा करायचा आहे जिल्हा सर्व योजना ह्या लोकांच्या पर्यंत पोचायचा आहे पोचवायचे आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत या कोण कोणत्या प्रकारे कोणत्या अनुषंगानं काम करतो जिल्हा परिषदचा ह्या संपूर्ण ह्याच्यामधला सहभाग समाजामधला सहभाग किती मोठा आहे हा दाखवण्याचा ह्याच्यातला सगळ्यात महत्वाचा आपल्याला इन्वॉल्व्ह करायचं म्हणजे आपल्याबरोबर बरोबर म्हणजे पत्रकार जसे आहेत समाजामधले मोठे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्याबरोबर सर्व बचत गट आहेत सगळे <laughs> प्रोफेशनल्स आहेत ह्या सर्वांना एकत्रित आपल्याला एकत्र आणायचं आहे त्यांना ते करत असलेली सेवा त्याचा आम्ही जिल्हा परिषद ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती समितीशन करत आहे हे पण त्यांना सत्कार करून करायचा आहे त्याच्याबरोबर शासनानं वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा करण्यासाठी या कालावधीमध्ये सूचित केलेल्या जसं पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्या आवास योजनेची काही कामं जी आहेत ती ह्या कालावधीमध्ये आपल्याला पुढे न्यायची आहे म्हणजे थोडस डेडिकेटेडली काम करायचं आहे ह्या कालावधीमध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये असं शासनाला अपेक्षित आहे आणि अं त्याच्यामध्ये बक्षीस पण मोठ्या प्रमाणात शासनाने ठरवलं आता याच्यात लोकाभिमुख प्रशासन लोकाभिमुख प्रशासन इंटरेक्शन करा वगैरे वगैरे विषय नागरिक सुविधा केंद्र आपला जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण आता सेवा केंद्र सुरू केलेलं आहे त्या सेवा केंद्रांना आपला सुविधा केंद्राचा दर्जा द्यायचा थोडंसं अपग्रेड करायचं आहे त्यानंतर तक्रार निवारण जे आहेत लोकांच्या तक्रारी आहेत तो आपलं पोर्टल म्हणजे आपले सरकार पोर्टल असेल किंवा वेगवेगळ्या स्तरावरती ज्या काही तक्रारी आहेत त्या आपल्याला शून्य करायच्या आहेत आणि सकारात्मक शून्य करायचे आहेत लोकांच्या प्रश्नाला उत्तर देऊन आपल्याला त्याच्यात सकारात्मक आपण कसं प्रश्न सोडू शकतो हे करायचं आहे ग्रामपंचायतच्या प्रत्येक ग्रामपंचायती सीसीटीव्ही सगळ्या ठिकाणी आहे त्यानंतर आहे दप्तर अद्याप आणि लेखापरीक्षण करणे जे ग्रामपंचायतीचं दप्तर आहे ते सर्व अद्यावत करायचं आहे ग्रामपंचायतीच्या सर्व सभानी कार्यवृत्तांचं नोंदवही अध्यावत करणे त्यानंतर आहे ग्राम विकास समितीचं कामकाज करायचं आहे मतदार नागरिकांची ॲप डाउनलोड करून घेणे हे स्वच्छ भारत अभियानामध्ये जसं आपण सर्वजण ऍप आप डाउनलोड करून घेत होतो तसं हा ऍप मतदारांनी नागरिकांनी हे ऍप डाउनलोड करून घ्यायचे आयुष्यमान भारत जास कार्ड जास जो आहे तीस टक्के आज आपण छापला आहे तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे तसंच जास्तीत जास्त लोकांना कार्ड करायला लावायचं आहे आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना था त्याच्यामध्ये दे पाच टक्के दहा टक्के पंधरा टक्के आपल्याला सर्वांना आहे की ह्याच्यामधल्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनामध्ये आपल्याला कामकाज करायचं त्यानंतर आहे दिव्यांगांचं ओळखपत्र दिव्यांगांची एक कार्यशाळा आपण काही दिवसांमध्येच घेतो आहे आज विधी सेवा चे अधिकारी पण आले होते बहुतेक पंधरा टक्क्याला त्यांची कार्यशाळा होईल हेही uh, आपण थोडंसं हायलाईट केलं तर बरं नाही पंधरा तारखेला आपण कार्यशाळा करतोय बहुतेक uh, सावंतवाडीमध्ये करायचं विधी नाही म्हणजे आपले जे कोर्ट हे आहे त्यांनी मी ठरवलेलं आहे कर आणि पाणीपट्टी वसुली सुद्धा आपल्याला शंभर टक्के करायचे लोकवर्गणीतून uh, आपल्या ग्राम ज्या ग्रामपंचायती आहेत किंवा शासकीय जेवढ्या ग्रामस्तरावरती uh, जेवढ्या इन्स्टिट्यूट आहेत म्हणजे तलाठी कार्यालय आहे किंवा ग्रामपंचायत आहे शाळा आहे त्याचं ग्राम आपलं कृषी खात्याचं ऑफिस आहे किंवा एम एस सी बीचं ऑफिस आहे हे सर्व या शासनाच्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यांचे जे ऑफिस आहेत त्याच्या ह्या लोकवर्ग सोबी सुविधा तिथं उपलब्ध करून द्यायचा विषय आहे स्वउत्पन्न वाढवणे हा पण योजना घ्यायला सांगेल पाण्याचा ताळ ताळेबंद करायचा आहे आपण वॉटर बजेट करायचा विषय आपण यापूर्वी ह्याच्यामध्ये जलयुक्त मध्ये आपण वॉटर बजेट करत होतो तर तसं वॉटर बजेट करायचं आपल्याला खरंच किती गरज गरज आहे पाण्याची त्याच्याबद्दल वॉटर बजेट शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा करायचा विषय जेजीएमचा विषय आहे विद्युत डे कापुरवठा नळ पाणी पुरवठा योजनेचे विषय आहेत किंवा स्ट्रीट लाईटचा विषय आहे त्याची मॅक्झिमम थकबाकी आपण शंभर टक्के भरायचा विचार करायचा ती कसं भरायचा ह्याचाही त्यांनी हे केलं आणि ह्या प्रत्येकाला त्यांनी गुण दिलेले आहेत आणि गुण दिल्यानंतर डिसेंबर नंतर, नंतर जानेवारीमध्ये ह्याच्यासाठी अं राज्यस्तरावर टीम येणार आणि ती टीम आल्यानंतर ह्या टीम मध्ये जी काही त्रयस्थ यंत्रणा असेल घरासाठी ऑफिससाठी रेस्टॉरंट साठी हॉटेल साठी फर्निचरात आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचर मध्ये व्हरायटी डिझाईन्स तर आजच भेट द्या एम सी कुडाळ येथील आमच्या प्रशस्त शोरूम फर्निचर मॉल कुडाळ बेस्ट फर्निचर स्टोअर आमच्याकडे मिळून दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर तीही ही विविध डिझाईन मध्ये आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट बेड चेअर्स डायनिंग टेबल लाकडी पाळणा ही ही एका चालनामध्ये किमाची सोय टिकाऊ आणि दर्जेदार दहा वर्षांची वॉरंटी घरपोच सुविधा आणि कुशल कामगार आजच संपर्क साधा म्युझियम फर्निचर मॉल फिफ्टी थीच्ट, एम आय डी सी पुडा सिंधुदुर्ग मोबाईल नंबर नाईन सिक्स झिरो फाईव्ह थ्री वन फाईव्ह सेवन वन फाईव्ह आणि नाईन थ्री टू फाईव्ह वन झिरो एट फाईव्ह झिरो वन